माहिती का? हे बघा, हा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हसायचं नाही, बिलकुल बिलकुल हसायचं नाही, बिलकुल हसायचं नाही. हा बदक आहे बरं का त्यांचा. दाखवू नका कोणाला, दाखवू नका. तुम्हाला दाखवलं ना मी, हे कोणाला दाखवू नका. नाही, यांना दाखवतो, यांना दाखवतो, त्यांचा बदक आहे. अहो काय मला सांगा, तुम्ही काय गुन्हा केलाय का? बदकच आहे तुमचा. कोणी म्हणेल याला बदक सोडून कोणी म्हणेल का? व्हेरी नाईस, खूप छान. असंच राहू द्या दोन मिनिटं, काही घाबरू नका. हे अजून एकच्या याच्यापेक्षा एक एक सुंदर आहे, तसंच राहू द्या. हा सुद्धा बदकच आहे. बदक. बापरे, दुसरा कुठला प्राणी असेल तो म्हणून माझं चित्र काढलं आणि बदक म्हणतोय हा त्याला. व्हेरी नाईस, खूप. ताई इकडे समोर ठेवा ना. हा, त्याच्यात पहिला नंबर काढायचा एक पैठणीसाठी आहे. या बदकाला कदाचित पैठणी मिळू शकते. राईट? हो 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 हो. हा हा हा. यांनी बदकाची रांगोळी काढली. त्या बदकाला काय इस्त्री केली का काय केली? मला वाटतं पीओपीचा बदक दिसतोय हा. खूप सुंदर प्रयत्न आहे, अभिनंदन. बघूया. हो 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 हो. बदक बदक.
Are you ready?
Okay, एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. अतिशय सुंदर बदक काढलेला आहे. हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजे, हात वर करून. त्यांच्या हाताला व्हायब्रेशन होतं तरी त्यांनी सुंदर बदक काढलेला आहे. आई, काय नाव आपलं?
शैली माने.
वैशाली माने. आईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या आईंना मी फायनल राऊंडला घेऊन जाणार आहे. आई, तुमच्यासाठी पैठणी तुमच्या नावावरती लिहून ठेवली.